chhava चित्रपट जर तुम्ही बघितलेला असेल मित्रांनो, तर तुम्ही यामध्ये औरंगजेबाच्या या मुलीला देखील बघितले असेल. औरंगजेबाच्या या मुलीचं नाव होतं झीनतुनिसा. तुम्हाला पिक्चर बघताना, मूवी बघताना तिच्याकडे बघून असं वाटले असेल की हिचं कॅरेक्टर इतकं गोंधळलेलं का आहे, तिच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव दिसत नाही, तिच्या चेहऱ्यावर कोणते एक्सप्रेशन दिसत नाही आणि तिच्या वडिलांचे कोणत्याही निर्णयाबद्दल ती ना दुःखी आहे ना आनंदी आहे, असे का? तिच्या मनात या गोष्टींबद्दल कोणताही विचार दिसत नाही. तिचं शांत राहणं मुळात तिचा स्वभाव होता. झीनतुनिसा ही शांत स्वभावाची होती. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघूया झीनतुनिसाचं पुढे काय झालं आणि ती मराठ्याच्या दृष्टीने महत्त्वाची का आहे. औरंगजेबाच्या चार मुली होत्या. जीवनिसा, पहिल्या मुलीचं नाव जेबुनिसा नाव होतं आणि दुसऱ्या मुलीचं जिन्नत उनिसा, तिसऱ्या मुलीचं नाव होतं जुबेदात उनिसा आणि चौथ्या मुलीचं नाव होतं मेहर उनिसा. या चौघींपैकी दोघींबद्दल खूप कमी माहिती उपलब्ध आहे. औरंगजेबाची दुसरी मुलगी झीनत उनिसा हिचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीसमध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये हिचा जन्म झाला, म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादला झाला हिचा जन्म. त्यावेळेला औरंगजेब दख्खनचा सुभेदार होता आणि तो औरंगाबादला राहत असायचा. औरंगजेबाची पत्नी दिलरस बानू. औरंगजेबाची मुलगी झीनतुनिसा अक्ष चाळीस वर्षापर्यंत दिल्ली आणि दिल्लीच्या आसपास असणाऱ्या परिसरामध्येच राहिली. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेतून, मोगल काळामध्ये बादशाह बेगम हे पद जे असायचं ते खूप महत्त्वाचं असायचं. औरंगजेबाचं पहिलं बेगम पद त्याच्या बहिणीकडे असायचं, पण त्यांनी नंतर झीनतुनिसाकडे हे बेगम पद दिलं. झीनतुनिसा ही वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नसायची, त्यामुळे ही बंडखोर नसल्यामुळे औरंगजेबाने ते पद तिला दिलं. त्यामुळे झीनतुनिसा औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत बादशाह बेगम या पदावर राहिली. झीनतुनिसाचा मराठा मराठ्यांच्या दृष्टीने काय रोल आहे? जेव्हा संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा शाहू जेव्हा औरंगजेबाच्या कैदेत सापडतात, तेव्हा यावेळी कैदेत असताना येसुबाई आणि महाराज शाहू यांना झीनतुनिसाने कैदेमध्ये खूप सांभाळून घेतले. यांच्यावर कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय व अत्याचार होऊ दिला नाही. शाहू महाराज जेव्हा कैद झाले तेव्हा ते फक्त सात वर्षांचे होते. यामुळे झीनतुनिसाने छत्रपती संभाजी महाराजांच्या सात वर्षाच्या लहान मुलाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं. औरंगजेब मात्र अत्यंत क्रूर होता. त्यांनी अत्यंत क्रूर निर्णय घेतले. अनेक अनेकांच्या त्यांनी हत्या केल्या. छत्रपती संभाजी महाराजांचीही त्यांनी हत्या केली. त्यानंतर मराठ्यांवर शेवटच्या क्षणापर्यंत हल्ले करून औरंगजेब असाही करत राहायचा. त्यांनी पूर्ण मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण काळामध्ये झीनतुनिसा त्याची मुलगी जरी औरंगजेबाच्या सोबत असली तरीही तिला प्रत्येक वेळेला स्वतःच्या वडिलांचे निर्णय पटत असेल असं देखील नाही, परंतु तिला स्वतःच्या डोळ्याने पूर्ण बघणे भागच पडत होते. अखेर खुलताबाद येथे महाराष्ट्र औरंगजेबाचा इथे मृत्यू झाला. त्यानंतर झीनतुनिसा बादशाह बेगम या पदावरून मुक्त झाली.
दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच दर्यागंजी या भागामध्ये झीनतुन्निसाने उभी केलेली एक मस्जिद बांधलेली आहे, ज्या मस्जिदचे नाव आहे झीनतुन्निसा, जी आजही क्षणाला आपल्याला बघायला भेटेल. आजही ही इमारत मस्जिद उभी आहे. ही मस्जिद तिने आपल्या वडिलांकडून हुंड्यांची रक्कम घेऊन बांधलेली आहे आणि तिने ब अशा अनेक साऱ्या धर्मशाळाही बांधलेल्या आहे. झीनतुन्निसाचं लग्न झालेलं नाही, कारण मुघल बादशाह आपल्या मुलींचं लग्न त्यावेळेला करत नसत. त्याचं कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरूर सांगेल. झीनतुन्निसाची एक आठवण महाराष्ट्रात देखील आहे, तुम्हालाही कदाचित माहिती नसेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शाहू शाहू महाराज सात वर्षाचे असताना औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांचा अत्यंत चांगल्या प्रकारे सांभाळ झीनतुन्निसाने केला आहे. त्यांच्यावर अत्याचार होऊन दिले नाही, एक प्रकारे त्यांचं धर्मांतर होऊन देखील दिलं नाही झीनतुन्निसाने. या कारणासाठी झीनतुन्निसाच्या मृत्यूनंतर सतराशे एकवीस सालानंतर सातारच्या भूमहाराजांनी म्हणजेच साताऱ्यात एक बेगम मस्जिद नावाची मस्जिद बांधलेली आहे. ही बेगम मस्जिद म्हणजे अर्थातच झीनतुन्निसा बेगम मस्जिद आहे. साताऱ्यात ती मस्जिद आज देखील तुम्हाला नव्याने बांधलेली बघायला मिळेल. सात मे सतराशे एकवीसला दिल्लीतच या झीनतुन्निसा अकबरच्या मुलीचा मृत्यू झाला. तिचे दफन तिनेच बांधलेल्या झीनतुस अक मस्जिदामध्ये करण्यात आलं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी मध्ये तुम्हाला भरपूर काही माहिती सांगणार आहे छावा मूवीबद्दल.